मंडळी, आज आपण तोंडी लावण्यासाठी मस्त कुरकुरीत आणि चटपटीत केळ्याची कापं बनवून घेणार आहोत. ही केळ्याची कुरकुरीत कापं डाळ भातासोबत, आमटी भातासोबत किंवा टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अशी चटपटीत कुरकुरीत केळ्याची कापं टिफिनला दिलीत तर टिफिनसुद्धा हमखास पूर्णपणे रिकामा परत येईल. आणि ही केळ्याची कापं बनवण्यासाठी बाहेरचे महागडं साहित्य नकोय, अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट होणारा सोपा पदार्थ आहे. तर सर्वात आधी आपण 2 कच्ची केळी घेतली आहे. केळ्यांची वरची हिरवी साल काढून टाकूयात. स्क्रॅपरने किंवा सुरीने अगदी सहज ही साल वेगळी होते. दोन्ही केळ्यांच्या साली काढून टाकायच्या आहेत. साल काढून झाल्यावर अख्ख्या केळ्याचे 2 भाग करून घेऊया. पुन्हा अर्ध्या केळाला 2 भागात कापून घ्यायचा आहे आणि केळ्याची आपल्याला अशी कापं करून घ्यायची आहेत. एका भागाची साधारण 4 ते 5 कापं तयार होतात. ह्याचप्रमाणे दोन्ही केळ्याची कापं करून घेऊयात. ही बघा, आपण कापं करून घेतली आहेत. सगळी कापं साधारण एवढ्या जाडीची आहेत. आता एका प्लेटमध्ये सुके मसाले घेऊयात. सर्वात आधी 1.5 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा धने पावडर घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. 1 चमचा आला लसूण पेस्ट घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. ह्या लिंबाच्या रसामुळे कापांना छान चटपटीतपणा येईल. आणि 2 चमचे तेल घेऊया. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हातानेच हा मसाला व्यवस्थित एकजीव करूया. तर हा बघा, आपला मसाला तयार आहे. आता कापून घेतलेल्या केळ्याच्या कापांना मसाला लावून घेऊया. मसाला जर कोरडा झाला असेल तर थोडा लिंबाचा रस अजून घेऊ शकता आणि मसाला ओलसर करून घेऊ शकता. फक्त पाण्याचा वापर ह्या मसाल्यामध्ये करायचा नाहीये. केळ्याच्या कापांना दोन्ही साईडना मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. सगळ्या कापांना आपण ह्याच पद्धतीने मसाला लावून घेऊया. तर हे बघा, आपण सगळ्या कापांना व्यवस्थित मसाला लावून घेतलाय. पण हा मसाला कापांमध्ये छान मुरला पाहिजे, त्यासाठी यावर झाकण ठेवून 25 ते 30 मिनिटे ही कापं मॅरिनेट करून ठेवूयात. तर आता केळ्याच्या कापांना मॅरिनेट करून अर्धा तास झालाय. ह्यांना मिठामुळे हलकं पाणी सुटलंय आणि मसाला सुद्धा छान मुरलाय. हे आता आपण साईडला ठेवूया. आपल्याला एका प्लेटमध्ये 1 वाटी रवा घ्यायचा आहे.
आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. त्याचसोबत ह्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. मुलांसाठी बनवत असाल तर ह्यामध्ये लाल तिखट नाही वापरलं तरीही चालेल, कारण मॅरिनेट करताना आपण 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता ह्या कोटिंगला चव येण्यासाठी अर्धा चमचा मीठ घेऊया. पुन्हा हे सगळं छान मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यावर मॅरिनेट केलेली केळ्याची कापं ह्यामध्ये बुडवून त्यांना छान कोटिंग देऊयात. दोन्ही साईडने व्यवस्थित कोटिंग द्यायचं, कारण रव्यामुळे कापांना छान कुरकुरीतपणा येतो. सगळ्या कापांना ह्याप्रमाणे कोटिंग देऊया. तर ही बघा, आपण एक बॅच तयार करून घेतली आहे. आता ही फ्राय कशी करायची ते पाहूयात. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये एक एक करून कापं सोडूयात. जेवढी कढईमध्ये बसतील तेवढीच कापं घ्यायची आहेत आणि ही कापं आपल्याला मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायची आहेत. स्लो गॅसवरती फ्राय करायची नाहीयेत, कारण स्लो गॅसवरती तेलाचं तापमान कमी असेल तर रवा तेलात विरघळू शकतो. कापं तेलात सोडल्यावर सुरुवातीला मिनिटभर तरी ह्यांना चमचा किंवा झारा लावायचा नाहीये. 1 मिनिटाने ही परतून परतून छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर अगदी 4 ते 5 मिनिटातच ही छान कुरकुरीत फ्राय झाली आहे. आपण हे तेल निथळून काढून घेऊया आणि बाकीची कापं सुद्धा अशीच फ्राय करूया. तर ही बघा, आपण केळ्याची सर्व कापं फ्राय करून घेतलेत. खूप मस्त कुरकुरीत तयार झाली आहेत. ही कापं तुम्ही संध्याकाळच्या वेळी चहासोबत चटणी लावून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाला तोंडी लावण्यासाठी टिफिनमध्ये लहान मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. खूप छान चविष्ट आणि कुरकुरीत अशी चटपटीत लागतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.